महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतरही पुण्यात अनेक राजकीय पक्षांच्या इच्छुकांकडून मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या सहली, लकी ड्रॉ, भेटवस्तूंच्या वाटपांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यासोबतच लावण्यात आलेल्या जाहिरात फलकांमध्ये आपल्या राजकीय पक्ष नेत्यांचे फोटो देखील लावण्यात आले आहेत. त्यामुळे अशा कार्यक्रमांसाठी होणारा खर्च संबंधित पक्षाच्या खर्चात धरला जाणार आहे. तसेच अशा कार्यक्रमांना महापालिकेची परवानगी घेतलेली नसल्यास संबंधित इच्छुकांवर आचारसंहिता भंगाची कारवाई केली जाणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. शहरातील अनधिकृत बोर्ड, बॅनर्स तसेच पोस्टर तसेच राजकीय व्यक्तींच्या संबंधित फलक अठ्ठेचाळीस तासांच्या आत काढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. एखाद्या व्यक्तीला कोणताही कार्यक्रम घ्यायचा असल्यास त्याने आचारसंहितेच्या काळात महापालिकेची परवानगी घेणं आवश्यक आहे. हा कार्यक्रम मतदारांना प्रलोभनं दाखवणारा असला तर त्याला परवानगी दिली जाणार नाहीये. संबंधित व्यक्तीने अर्ज भरण्यापूर्वी हा खर्च केलेला असल्याने त्याच्या निवडणूक खर्चात तो समाविष्ट करता येत नसला तरी जर राजकीय पक्षाच्या बॅनरखाली हा कार्यक्रम झालेला असेल तर तो त्या पक्षाच्या नावावर टाकला जाईल. तसेच संबंधित व्यक्ती उमेदवार म्हणून अर्ज भरण्यास आल्यास त्याच्या खर्चात हा खर्च समाविष्ट केला जाईल अशी माहिती महापालिका प्रशासनाने दिली आहे.